पावसाळी पर्यटनासाठी खालापूर इथे आलेल्या चार विद्यार्थ्यांचा बुडून मृत्यू झाला. या चारही जणांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत. हे सर्वजण मुंबईतील रिझवी कॉलेजचे विद्यार्थी होते. या घटनेनंतर विद्यार्थ्यांना मोठा मानसिक धक्का बसलाय. मुंबई बांद्रा येथील रिझवी कॉलेजचे सदतीस विद्यार्थी शुक्रवारी खालापूर तालुक्यातील सोंडाई किल्ल्यावर ट्रेकिंगसाठी आले होते. सदतीस जणांच्या या ग्रुपमध्ये सतरा मुली होत्या. किल्ल्यावरून परतत असताना धावडी नदीच्या बंधाऱ्यावरील सांडव्याखाली डुंबण्याचा मोह त्यांना आवरला नाही. त्यामुळे हे सर्व विद्यार्थी भिजण्याचा आनंद घेण्यासाठी तिथे थांबले. मात्र बंधाऱ्यावरील पाण्याचा अंदाज न आल्यानं चार विद्यार्थी बुडाले. चारही विद्यार्थ्यांचे मृतदेह बाहेर काढण्यात यश आलं आहे. एकलव्य सिंग, ईशांत यादव, आकाश माने, रणत बंडा अशी मृत तरुणांची नावं आहेत. मृत तरुणांचे मृतदेह चौक प्राथमिक आरोग्य केंद्रात आणण्यात आले आहेत. खालापूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मिलिंद खोपडे आणि कर्मचारी यांच्या मार्गदर्शनाखाली अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेचे सदस्य आणि पोखरवाडीतील स्थानिक युवकांनी या सर्च ऑपरेशनमध्ये सहभाग घेतला होता. खालापूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम हे स्वतः घटनास्थळी होते.